येणारी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, शिवसेनेची एक ताकद या जिल्ह्यामध्ये उभी राहिली पाहिजे असं मला आणि आमच्या दादाला वाटतं. नंदुरबारच्या आमदाराने सांगून दिलं की नंदुरबारमध्ये बीजेपीची युती कोणाशीच होणार नाही, आम्ही स्वतंत्र लढणार. काल आदरणीय देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलं की जिथं शक्य असेल तिथं आम्ही युतीने लढणार. आम्ही आमच्या दादाला, आमच्या दादा, तुम्ही आणि मी राजेश दादाला सुद्धा सांगितलंय की जर तुमची इच्छा असेल तर आम्ही तुमच्या बरोबर सुद्धा युती करून तळोदा आणि शहादा नगरपालिका लढणार, नहीं तो फिर अपनी अकेली दुकान है, अकेला चलो रे, एक बार तंबू लगा के ही देखने का है शहादे में. कारण मला आत्मविश्वास आहे, लोक कंटाळलेले आहेत, आता लोकांना पर्याय पाहिजे आणि तीसरा पर्याय अगर खड़ा करने का होगा तो ये पर्याय मतलब ये तुम और मैं है. सर्वांनी मिळून या शहरामध्ये एक चांगलं काम, राजकारणाच्या पलीकडे काम केलं पाहिजे. मैं सत्ता में नहीं था, 5 साल रिकामा था, तो भी 24 घंटे नंदुरबार जिल्हे के जनता की सेवा करता था. आज भी माझं म्हणणं आहे की तुम्ही कधी बी नंदुरबारला या, काही बी संकट आलं तरी मला सांगा. खाली आमदारी होने को होना मदत करने के लिए ऐसा नहीं है. कधी कधी माणसाच्या मुळे खुर्चीला किंमत राहते, कधी कधी खुर्चीच्या मुळे माणसाला किंमत राहते. पण आपण जिथं उभं राहिलो, ज्या अधिकाऱ्याला सांगितलं त्या अधिकाऱ्याने आजपर्यंत आपलं ऐकलंय आणि भविष्यामध्ये सुद्धा मला अभिमान आहे की या कार्यालयामध्ये येणारा गरीब माणूस तो बिचारा हक्काने जर आला असेल, त्याचं काही बी काम असू द्या, कोई पुढारी से कोई आदमी खाने को नहीं मांगता, कोई पुढारी खुद के घर से लोगों को 5 रुपए देता नहीं. फक्त सरकारची योजना असते ती त्याच्यापर्यंत पोहोचवायची असते आणि तेच काम प्रामाणिक लोकप्रतिनिधींनी करावं असं माझी तरी अपेक्षा आहे.